वजन कमी करण्यासाठी किती वेळ करावी एक्सरसाइज, तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून योग्य वेळ आणि एक्सरसाइज काय असावी. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणींनो, जर तुम्हाला आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्र मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जे लोक एक्सरसाइज करतात ते दोनच कारणाने एक्सरसाइज करतात. एकतर ते फिटनेस बाबत जागरूक असतात, दुसरं म्हणजे त्यांना वजन कमी करायचं असतं. आता वजन कमी करायचं असेल तर एक्सरसाइज याशिवाय पर्याय नाही, हेही तेवढंच खरं. पण तासन तास एक्सरसाइज किंवा कमी एक्सरसाइज यात काही महत्व नाही. वजन कमी करण्यासाठी योग्य डाएट सोबत योग्य एक्सरसाइज ही महत्वाचा आहे. पण जोपर्यंत तुम्ही एक्सरसाइज करण्याचा टाइम टेबल ठरवत नाही तोपर्यंत तुम्ही तुम्हाला हवं तसं वजन कमी करू शकणार नाही. अनेक जण वजन कमी करण्याच्या नादात फार जास्त वेळ एक्सरसाइज करतात, पण मुळात हा विचार चुकीचा आहे. तर फार कमी एक्सरसाइज करूनही तुमचा केवळ वेळ वाया जात असतो. तसेच फार जास्त एक्सरसाइज केल्याने तुमच्या मांसपेशी तणावग्रस्त होतात. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी एक वयस्क व्यक्तीने सरासरी किती एक्सरसाइज करावी हे आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहोत. एक्सरसाइजसाठी योग्य आणि आदर्श वेळ. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्याचा अर्थ हा नाही की तुम्ही शरीराला नुकसान पोहोचवून वजन कमी करावं. अमेरिकन कॉलेज ऑफ स्पोर्ट्स मेडिसिनच्या एका रिसर्चनुसार वजन कमी करण्यासाठी योग्य एक्सरसाइजची वेळ म्हणजे तुम्ही दर आठवड्याला 150 ते 250 मिनिटाची हाय इंटेन्सिटी ट्रेनिंग आणि मध्यम एक्सरसाइज करावी. रोज वर्कआउट रुटीन. वजन कमी करण्यासाठी तुम्ही दररोज एक रुटीन तयार केलं पाहिजे, ज्यात हाय इंटेन्सिटी ट्रेनिंग आणि मध्यम एक्सरसाइज दोन्ही असतील. रोज तुम्ही 25 ते 35 मिनिटे एक्सरसाइज करा, ज्याने तुम्हाला वजन कमी करण्यास मदत मिळेल. मात्र जर कोणी त्यांच्या शरीरातील कॅलरी कमी प्रमाणात बर्न करत असतील तर त्यांना सुद्धा दर आठवड्यात 150 ते 250 मिनिटाची एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. याने तुम्ही अधिक वेगाने कॅलरी बर्न करू शकाल. कॅलरी बर्न करून वजन कमी करू शकता. वजन कमी करणाऱ्या एक्सरसाइज आणि त्यांचा वेळ असं अजिबात गरजच नाही की तुम्ही वजन कमी करण्यासाठी जिममध्ये जावं. तुम्ही घरीही काही एक्सरसाइजच्या मदतीने वजन कमी करू शकता, ज्यात सायकलिंग, धावणे, स्विमिंग यांसारख्या इतरही एक्सरसाइज असू शकतात. आम्ही तुम्हाला काही एक्सरसाइज आणि त्या किती वेळासाठी कराव्या हे तुम्हाला मी सांगणार आहोत.
याने तुम्हाला वजन कमी करण्यास मदत मिळेल. तर पहिलं आहे रनिंग दररोज 20 ते 40 मिनिटांसाठी. दुसरं ब्रिस्क वॉकिंग दररोज 1 तास, स्विमिंग दररोज 40 मिनिटे, ॲरोबिक दररोज 1 तास. वजन कमी करण्यासाठी काही खास टिप्स. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर नेहमीच पुरेशी झोप घ्यावी आणि तणावाला दूर ठेवावे. तसेच तुम्ही प्रोटीन आणि हाय फायबरने भरपूर खाद्यपदार्थांचं सेवन करावं. फास्ट फूड, जंक फूड आणि प्रोसेस्ड फूडचे सेवन बंद करावं. दररोज वेळेवर जेवण करा, भरपूर पाणी पिया आणि शारीरिक सक्रियता वाढवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.